बघा राम भाई राम. हॅलो गाईज, माझं नाव आहे अक्षय आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज संडे आहे आणि मी चाललो आहे शेलूला. तिकडे आमची रूम आहे, तिकडे जरा काम आहे. तर माझ्यासोबत राम येतोय. आत्ताच उठलो आहे, वाजले किती, 11:30 वाजायला आलेत आणि आम्ही बाईकने जाणार आहे. आणि माझ्या ब्लॉगमध्ये पहिला ब्लॉग आहे आपला, तर लाईक सबस्क्राईब करून ठेवा, असे नवनवीन ब्लॉग येत राहतील. आणि आपला सेटअप बघा, इकडे आपला सेटअप आहे, तो आता मी झाकलेला आहे आणि हे बिछाना वगैरे काढायचं आहे. आंघोळ अजून झाली नाही आहे, आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेशमध्ये येतो. बाहेर एकदम मौसम आहे सुहाना, देख सकते मौसम आहे एकदम चांगला. पाऊस नको यायला, कारण भाई गाडीवरनं चाललो टू व्हीलरवरनं, तर कसं पाऊसचा विषय व्हायचा. तर <clears throat> चला आपण जाऊया आंघोळीला. एक नंबर, बाय बाय गाईज. आंघोळ तर झालेली आहे आणि हे आपल्या गणपतीची जर्सी आहे. आज गणपती येणार आहे आमच्या मंडळाचा, इकडचा मुंबईचा. आणि आता रामला पण कॉल केलाय, तो येतोय. बोला अर्ध्या तासात येतो. आता मी घरातनं निघतो, नाहीतर घरात थांबलो की मोबाईल वगैरे बघत बसेल. आणि सबस्क्राईब करा गाईज. CNG भरायला आलोय आपला जरा CNG यावा का. राम भाई राम मिसाळ.
90 पेल्याशिवाय दिवस चालू होत ना आमचा.
लय फास्ट गाडी चालवते का, विषय आहे का, एवढी गाडी अशी सापासारखी वळण. बघा पावसासाठी वाचण्यासाठी काय काय करते ते माणसं. पंपाच्या इथे गेलेलो, तिथे बजाज सर्व्हिस सेंटर होतं गाईज. आणि तिथे काय झालं माहिती आहे, मी त्यांना सर्व्हिसिंगचं विचारलं, कारण आमच्या इकडे ना सर्व्हिसिंग लय महाग सांगतात ना. तर त्यांना विचारलं तर ते बोलले 700 रुपयामध्ये सर्व्हिसिंग होणार आणि जर का समजा एक्स्ट्रा काय पार्ट वगैरे लावला तर त्याचे पैसे घेणार. तर मी म्हटलं असं नॉर्मली म्हणजे आपण फ्री सर्व्हिस असते ना, ते जेव्हा आपण नवीन गाडी घेतो तेव्हा ते 3 फ्री सर्व्हिसिंग असतात. तर त्याच्यामध्ये ना ते बोलले की म्हणजे तुमचं फक्त ऑइलिंगचेच पैसे लागणार. तर ते बोलले 700-800 रुपयामध्ये होऊन जाईल. आणि आमच्या इकडे भाई 3 फ्री सर्व्हिस केली मी, प्रत्येक सर्व्हिसला मी 2-2 हजार रुपये दिलेले आहेत. आणि आता ते आमच्या इथून जवळच आहे, तरी 25 किलोमीटर आहे. आता नेक्स्ट टाइम मी जाणार आहे तिकडे. जायला लय लुटालुटीची लय स्कॅम चालू आहे. बारिश आया था उसके लिए, देखो का बारिश आया था उसके लिए इधर अननस वाले अंकल के इधर रुका है.
पैसे मिले उसका.
अंकल ये देखो अनानास लिए <laughs> अभी देखते हैं अनानास अच्छा है.
अंकल का लेटर.
अच्छा है क्या?
यार भैया यार तुम्हारे सामने है यार, जो खा रहे हैं मुझसे पूछ रहे अच्छा है.
रुको, मैंने टेस्ट नहीं किया अभी तक. रुको अभी हा हा आहे, क्वालिटी आहे.
बदलापूर कितने लांब है? 10 किलोमीटर.
गाईज, अननस खायला आलेला, पाऊस पडतोय म्हणून. आता हे अर्धापर्यंत आला असेल ना रे?
6 किलोमीटर बाकी आहे.
10 नाही. गाईज, धाब्यावरती आलोय आता जरा पेट पूजा. नारायण धाबा आहे, नंबर 1 लिहिले. बघूया आता आतमधून थोडं वाटतंय असं. बघ काय मच्छी बिच्छी सगळं आहे. धाब्यामध्ये आलेलो आहे आम्ही, पण विषय असा झालाय की हा जो सेक्शन आहे ना तो दारूचा सेक्शन आहे. आता मला कळतंय, कारण आमच्या आजूबाजूला सगळी दारूचं खंब घेऊन बसली आहे आणि मग आम्हाला बोलतोय की आपण आलोय ते सेक्शन दारूचं आहे. चालतंय, एवढं काय आम्ही बेवडे नाही तसं पण. बघू आता यांची चव चांगली पाहिजे का क्वालिटीमध्ये.
कुठला नारायण?
नारायण काय नारायण, नारायण धाबा आहे, नारायण धाबा नंबर 1 लिहिलेलं. इथं खायला सुरुवात. फायनली आम्ही आमच्या बिल्डिंग पाशी आलेलो आणि झालं आमचं काम आणि आता चाललोय आमच्या घरीला. खूप वेळ झालाय, काम वगैरे सगळं झालंय. गाईज, आपला व्लॉग आहे ना तो एंड नव्हता झाला, आता एंड करतोय. खूप मजा आली खरंच आणि जेवलो बिवलो भारी वाटलं. आणि मला एंड करायला टाइम भेटला नाही कारण गाडी मी चालवत होतो, कारण रामभाईने पण गाडी खूप सकाळी चालवलेली आहे. तर आता लाईव्ह स्ट्रीमला येतोय, पटकन या लाईव्ह स्ट्रीमला. एक आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.